आज आपण नारळी भात करणार आहोत. ते नारळी भात आज आपण साखरेचा करणार आहोत. नारळी भात दोन प्रकारचे असतात. एक गुळाचा नस नारळी भात असतो, गूळ टाकून ना नारळ टाकून ओल्या नारळाचा असा हा भात असतो, आणि एक साखरेचा भात असतो, साखरेचा नारळी भात. आज आपण साखरेचा नारळी भात करणार आहोत. त्यासाठी आपण एक वाटी तांदूळ, ह्या वाटीनेच ह्या वाटीने एक वाटी तांदूळ मी शिजवून घेतलेला आहे. त्याचा हे सव्वा दोन वाटी तांदूळ भात झालेला आहे. ह्याच वाटीने सव्वा दोन वाटी झालेला आहे शिजवून भात, हा शिजवून घेतलेला आहे. साखर एवढी मी सपाट वाटी घेतलेली आहे. हे दोन ह्याच वाटीनं दोन वाट्या नारळ किसून घेतलेला आहे. हे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप, आपल्या घरचं तूप घेतलेलं आहे. हा जिलबीचा रंग घेतलेला आहे थोडासा टाकण्यासाठी. ही जायफळ विलायची पेस्ट घेतलेली आहे, करून पूड करून घेतलेली आहे. हे लवंगा घेतलेले आहेत दोन चार. तर अशा प्रकारे हे झालं त्याचं साहित्य. हे आपण उत्तम प्रतीचा तांदूळ घेतलेला आहे, बासमती बरं का, बासमती घेतलेला आहे हा तांदूळ. आणि नारळी भात हा नारळी पौर्णिमेला किंवा राखी पौर्णिमेला केला जातो. एरवी पण करायला हरकत नाही, पण खास करून आपण तो पदार्थ श्रावण महिन्यामध्ये केला जातो, नारळी पौर्णिमा आणि राखी पौर्णिमेसाठी. तर आता आपण पुढची रेसिपी करून घेऊ. हे पातेलं आपण तापायला ठेवलेलं आहे, गॅस चालू केलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तूप घालून घेऊ. साजूक तूप आहे आपल्या घरचं. हे तूप तापेपर्यंत आपण ही ह्या भातामध्ये आपण हे दोन वाट्या, ह्या वाट्यानं दोन वाट्या मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. हे खिसून घेतलेलं आहे, ओलं नारळ आहे, हे ओलं नारळ खिसून घेतलेलं आहे, फोडून साफ स्वच्छ करून चांगलं असं घेतलेलं आहे आपण. याच्यामध्ये आपण खिस टाकलेला आहे दोन वाट्या, ही साखर टाकलेली आहे एवढी आपण याला. आता हे आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं असं एकसारखं करून घेऊ आपण हातानं. तोपर्यंत इकडं तूप आपलं छान तापल्या जाते. आपण हे भात आणि हे एकसारखं करून घेऊ. आपण ह्यामध्ये आता लवंगा टाकून घेऊ. छान आपलं तूप तापलेलं आहे, आपण लवंगा टाकून घेऊ. छान छान आपल्या लवंगा अशा तडतड वाजते छान. हलक्या हाताने हा भात मिसळून घ्यायचा बरं का, आपण एकसारखा करायचा, हलक्या हाताने घ्यायचा आपण हे असं करून, फार जोरात घ्यायचं नाही, तांदूळ मोडून येत असा धर घ्यायचं छान सगळं मिक्स करून. आणि आपल्या लवंगा झालेल्या आहेत. आता आपण हा भात टाकून घेऊ आहे.
सगळं टाकून घेऊ आपण. गॅस लहान करून घेऊ. आता आपल्याला असं हातभर छान फिरवायचं आहे. आपलं हे सगळं असं मिक्स केलेलं आहे आपण एकसारखं. आता ह्याला चांगल्या दोन तीन वाफा येऊ द्यायच्या. हे साखर सगळी विरघळल्या जाईल ह्याच्यामध्ये आणि घट्ट घट्ट होत आलं की आपल्याला उतरायचं. दोन तीन वाफा आता ह्याला आपल्याला चांगल्या येऊ द्यायच्या. ही सगळी साखर विरघळल्या जाते. अशा प्रकारे आपलं आपण ठेवू आता ह्याला वाफा यायला. आपण एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे हे. तुम्ही पाहू शकता किती मोकळा मोकळा भात झाला आहे आपला. आपण चांगल्या प्रतीचा भा तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे असा मोकळा मोकळा छान होतो आपला नारळी भात. बघा आपला साखर भात होत आलेला आहे. आता आपण जिलबीचा रंग टाकू थोडासा. हा जिलबीचा कलर आहे, थोडासा टाकायचा, खूप कलर बसते पुन्हा त्याचा. मी आठ दहा पिस्ते बारीक करून घेतलेले आहेत. आठ दहा पिस्ते बारीक तुकडे करून घेतले आहेत, ते टाकते. सहा सात बदाम मी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, सहा सात बदाम टाकते. आणि आपण आता सगळं मिळून हलवू. छान एक वाफ येऊ द्यायची. बघा आपला मोकळा झाला सगळा भात. बघा नारळी भात तुम्ही पाहू शकता आहे का, थोडंसुद्धा पाणी राहिलं नाही. साखरेचं पाणी सगळं त्याला आकसून घेतलंय सगळं. आता हे आपलं सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा आपला नारळी भात किती सुंदर दिसायलेला आहे, किती छान झालाय, तुम्ही पाहू शकता. आपण जी जिलबीचा कलर टाकलेला आहे याला, किती छान कलर आला याला आणि खूप स्वाद पण खूप छान आलेला आहे याचा, सुवास पण खूपच सुंदर झालेला आहे. आणि तीन चार दिवस टिकतो बघा हा, चांगला परतलेला असतो ना, चांगला परतून घ्यायचा. आता घट्ट होईपर्यंत आपण परतून घेतला आहे का, थोडं तरी काही पा राहिलं का साखरेचं पाणी, बघा तुम्ही पाहू शकता सगळं ह्याला आकसून घेतलेलं आहे पाणी साखरेचं. असा मोकळा झाला आहे, थेंबसुद्धा पाण्याचा नाही. हा आपला झाला नारळी भात आता तयार खाण्यासाठी. आपण याच्यात काढून घेऊ बाउलमध्ये. गॅस बंद करून टाकू.
बघा, आहा, तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपला नारळी भात झालेला आहे. फारच सुंदर झाला आहे. तर हा खूप पारंपरिक रेसिपी आहे, खूप पूर्वीपासून करतात हे. तर करायला पण झटपट आहे. तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, जास्त वेळ पण लागला नाही आपल्याला. फार तर फार वीस पंचवीस मिनटं लागतात त्याला, जास्त वेळ लागत नाही. कुकरच्या शिट्ट्या तेवढ्या तीन करून घेतलेल्या आहे आपण एक पाच मिनटामध्ये. आणि हे तीस मिनटं म्हणजे तीस पस्तीस मिनटामध्ये आपल्याला नारळी भात खाण्यासाठी तयार होतो. खूप सुंदर झालेला आहे. नक्की तुम्ही करून पहा. कसा वाटली तुम्हाला माझी रेसिपी मैत्रिणींनो? नक्की तुम्ही बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुम्हाला वरवर दिसतील. आणि मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, नक्की करून पहा.